मनीस आपलो गोटो गायक रक्षणाक लागून मुस्लिमाचे स्वाधीन करता हे कितले मनाक पडटा एक जेका आमी देव मांतात जिका आम्ही तेत्तीस कोटी तिच्यान देव वास करतात म्हणटा कळ तुका आणि एक हिंदू मनीस काढा आणि घेरे हे तू चल म्हणून मुस्लिमच्या सरकारा सरकाराकडे विनंती करता आता येता त्या हिवाळी विंटर सेशना भितर असलीत तुम्ही हेजेर एक कडक कारवाई जी आसा आम्ही एक डेलिगेशन घेऊन आम्ही मुख्यमंत्र्याक मेळपाचो प्रयत्न करतले आणि त्यांना एक आमी निवेदन करतले की हाजेर एक कडक आणि कडक शासन जे असा हे जाय गोशाळेची गाडी असल्याचं भासून गोरक्षणाचं ढोंग रचलेल्या पाच जणांच्या टोळीचा पर्दापाश झाल्यानंतर फोंडा पोलिसांनी या टोळीच्या मुसक्या आवडल्या आहेत यात कर्नाटकचा शब्बीर हंगल आणि त्याचा भाऊ अफजल हंगल यांच्यासह बेतोड्यातील गोठ्याचा मालक विकास प्रभू यांचा समावेश आहे शब्बीर आणि अफजल हे फोंड्यातील दत्तवाडी भागात भाड्याने राहतात या प्रकरणी बजरंग दलाच्या कार्यकर्त्यांनी फोंडा पोलिसात जाऊन संशयितांवर कडक कारवाई करण्याची मागणी केली आहे हिंदू मनीस रक्षणाक लागून मुस्लिमाचे स्वाधीन करता हे कितले मनाक पडतात एक हिंदू जाऊन जेका आम्ही देव मानता जिका आम्ही तेत्तीस कोटी तिच्यान देव वास करतात म्हणता कळ तुका आणि एक हिंदू मनीस काढतात घेरे हे तू चल म्हणून सरकारा सरकाराकडे विनंती करता आता येता ते हिवाळी दिसता विंटर सेशना भितर ॲसंब्लीत तुम्ही हेजेर एक कडक कारवाई जी आता आम्ही एक डेलिगेशन घेऊन आम्ही मुख्यमंत्र्याक मेळचा प्रयत्न करतले आणि त्यांना एक आमी निवेदन करतले की हजेर एक कडक आणि कडक शासन जे असा हे जाय कित्याक रिपीटेड त्या एका गोट्यान बेतोडाचो जो गोठा असा थंय आम्ही आमचे भुरगे गेले आमची टीम जेन्ना गेली पुलिसां सकट सांगता सांगतात थं गेल्यानंतर गोट एक गोठो असा गोट्यान एक गोरवां आसात आणि त्या गोरवांच्या व्यतिरिक्त गोट्याच्या फाटल्यान जेन्ना आम्ही पळले थंय सगळे गोरवांची हाडां चकल बारीक बारीक गोरवांचे मासा हे जे आमचे हाडांचे तुकडे आणि जो लाईन पायाचे पायाचे कितें म्हणटा ते आम्ही टपक चपकुलां अशें करून भरपूर हाडां आणि त्याचे अवशेष जे असतात गोरवांचे ते सभोवतणी नाशिले आणि मेन म्हटल्यार सपोज नॅचरली डेथ जाल्यार ते फोंड काढून पुरपाचें आसता असे या फोंड पुरतात लोक वास येवचो न्हू म्हणून जाल्यार तसे करनासतना ते पोतयान घालून ती हाडां ते सायडीन पिशव्यांनी अश्यो अश्यो कितकशोच म्हणजे नशेक पिशव्या अशो भरून हाडां बरून त्या सैडीन थंडी दौरलेलो असतात म्हणजे आनी आणि हेच्या गोट्यांचो मालक विकास प्रभू विकास प्रभूक जेन्ना विचारले तेणें त्यांना सांगले की आपण हो गोटो जो हो शबीर हंगल दत्तवाडी पोंडा हंगा तो एका दिला म्हणून चलोवपाक आता शबीर अंगल नावाचा मनीस कितलो गोठ चलयतलो आणि कितली गोसेवा करतो हे आणि आनी आनी सांगितलं नावा एक मोठा जोक असो आता हातून भितर हो शबीर अंगल जो असा पयर धरलेल्या त्या गाडयेचो ओनर जे बोलेरो जी, बोले जी तो आपण गोशाळेची अशी गाडी म्हणून लोकांक सांगून त्या गाडयेन गोरवां घालून तो कडसून घेऊन येतालो लोकांची रस्त्या वयली स्ट्रेक येतो ती म्हणजे एका काळात तेजी गाडी गोशाळे चलताली ती गाडी आता एक देड वर्ष झाली ती घोशाळेक चलना पण त्या गाडयेन तो घोशाळेक चलता असे म्हणून सांगून त्या गाडयेन गोरवां घालून म्हणजे तो एक लोकांक भ्रमांडलेलं त्या म्हणजे एक वर्षभर ती गाडी वर्षभर मायजत ती गाडी गोशाळेक चलली म्हणजे घोषा सुरुवात झाल्या कारण त्या ते गाडी नाशिल्या कारण हे सवाय भीतर भाड्याक दिली आणि ती गाडी त्याने वर्षभर चल आणि लोकांकडसून ती आता स्ट्रेकेट तो उभारपाक लागलो बरी तकली ते आणि त्यानंतर त्याणे लॉटरिंग धंदो जो असा आणि सप्लायाचो धंदा असा गोरवांचं हो ते सुरवात केली हातून भितर आता ह्या ट्रेलात सध्या दोन पाच मनीस अटक जाल्ले आसात म्हणजे दोन मनिशांची नांवां सांगता अफजल हंगल आणि शबीर हंगल या दोगांय भाव आसात ह्या दोगांय हेतून भितर परफेक्टली म्हणजे तेतून त्यांचा इन्व्हॉल्वमेंट जो असा दाखल असा आणि बाकीचे जे तीग जण असतात ते ड्रायवर तो ड्रायवर आणि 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 जण त्यांचे सपोर्टर जे आता आम्ही थंय गेल्या म्हणून ते झगडपाक म्हणजे पोलीस थंय गेले थंय ते झगडपाक जे आयल्ले आणि म्हणजे कळटाले त्यांचे उलयता उलय की हेही खरी तेतून भितर इनवॉल्वमेंट असा म्हणजे एखादे गायक हँडल करतलो जाल्यार दोन चार मनीस ला हेच ते चार पाच मनीस जे असा आज धरले आहा हे ते एकटो चलोवपाचो आणि चार जाण ते गाडयेन धुकून घालवचे असो ट्रेल त्यांचा चालू आशिल्लो हेतून भीतर आता पोलिसांनी म्हण की पोलिसांक वाला दिव्या एक वाटेन दिव्या की पोलिसांनी ॲटलिस्ट तुम्ही थंय गेले आणि त्यांना धरून हाडले आणि बरोबर आमच्या भरग्यांनी बी दाखोवपा खातीर सहाय्य केले या खातीर पोलिसांचे खरे म्हटल्या हांव मना काळजातल्या अभिनंदन करता पी आय आज दनपारच्यान पोलीस स्टेशनार दिश्टी सुद्दां पडलेलो ना आणि पी आयचो फोन लागना पण तरी पण पी आयक हांव थँक्यू म्हणटा कारण तुज्या स्टाफान बरे काम केले आसा त्या थँक्यू म्हणटा आणि हेंचेर कडक शासन जावपाक जाय कारण ही फक्त तीन गोरवांची केस उरली ना आता ही तीन गोरवांची केस उरली ना तीन गोरवां जी बेतोड्या मेळ्ळी ती त्या व्यतिरिक्त आयज जी मेळ्ळ्या ती तीस गोरवां त्या भायर जितके हाडांचे अवशेष मेळटले आणि फाल्यां पोस्टमॉर्टम रिपोर्ट येल्यानंतर जितके हाडांचे अवशेष मेळटले या सगळ्या स्लॉटरचं काय ह्यांना सुत्रधार आनी आणि जो जाग्याचो ओनर असा चलोव दिला की त्यांचा भितर सहभागी असा आमकां काय खबर ना बट हो जो मनीस असा जो त्यांचा करता आश्रयदाता त्यांचा जो असा ह्या आश्रयदात्याक दिसता ह्यांच्या बरोबरच इनवॉल्वमेंट घालून या, या केसीं भितर बुक करपाची गरज आसा गोव्यातील अशाच ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आमच्या युट्यूब चॅनला सबस्क्राईब करा